बसायला खूप अडचण झाली होती तुम्हाला. अनेक विद्यार्थ्यांना बाहेर थांबावंसं लागलेलं होतं आणि वरती गॅलरीमध्ये प्रचंड गर्दी झालेली असल्या कारणाने आज ठरवलं की अकराच्या ऐवजी आपण इथे बोलूया. सो विद्यार्थी मित्रांनो, आज जवळपास सहावी एक्झामिनेशन फुल सिलेबसची झालेली आहे. मला वाटतं तेवीस तारीख आहे, आजपासनं दहा दिवस आपल्या फायनल neet साठी शिल्लक राहिलेले आहेत. पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये कदाचित आपले हॉल तिकीट्स पण आलेले असतील. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता तुम्ही ते विसरून जा की तुमचा रिझल्ट काय असेल. तुम्ही फक्त एकाच गोष्टीवरती काम करा की मा-, मी कुठं कमी पडतोय, माझ्या एकूण प्रोग्रामिंग मधले, माझ्या, अ, रिझल्ट मधले लॅक्युनाज काय काय राहतात, कोणते क्वेश्चन मी रिपीटेडली चुकतोय, कोणत्या कॉन्सेप्ट मी रिपीटेडली चुकतोय, कुठल्या एक्सेप्शन्स वरती मला काम करणं अपेक्षित आहे. असर्शन रिझन किंवा स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन जर आपण चुकत असू तर ते का चुकतोय, कशामुळे चुकतोय. मग त्याला आणखीही माझ्याकडे दहा दिवस आहेत त्याला स्ट्रेंथन करण्यासाठी, तर मी त्याला कसं फर्निश करू शकणार आहे. आपण हे दिलं सोडून मला मार्क किती येतील. मग ह्या मार्कच्या चक्करमध्ये तुम्ही एखादी गोष्ट डोक्यामध्ये जेव्हा भिनवलेली असते आणि ती होत नाही, तुम्हाला स्वतःचाच राग यायला लागतो आणि अरे यार असं कुठं असतं का, मी एवढे प्रयत्न केले तरी मार्क येत नाहीत. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही सहाशे पन्नासच काय घेऊन बसलात, सहाशे चाळीसच काय घेऊन बसलात. Why don't you think more than seven hundred? It is possible if N T A has framed the question paper on the similar range or similar scale. याच्या कॉन्ट्राडिक्शन मध्ये एन टी ए न जर असं ठरवलं की नॅशनल टॉपर आम्हाला सहाशे साठ किंवा सहाशे सत्तरचाच काढायचं आणि एटी फाय पर्सेंट मधला लास्ट ऍडमिटेड गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा स्टुडंट हा पाचशे दहा मार्कालाच ऍडमिट झाला पाहिजे, असं होऊ शकतं. Correct or not? मग त्यावेळेला तुम्ही जर पॅनिक झालात, अरे बापरे गेल्या वर्षीचं मेरिट तर सहाशे चा-, सहाशे तीस मार्काचं होतं, मला तर पाचशे चाळीसच यायला लागले. आणि त्या पॅनिक सिच्युएशन मध्ये पाचशे चाळीसच्या ऐवजी तुम्ही जर पाचशे वरती घसरणार असाल तर तो किती मोठा धोका स्वतःसोबत, किती मोठी रिस्क तुम्ही स्वतःसोबत घेताय हे लक्षात घ्या.
या गोष्टी जोपर्यंत तुम्ही स्वतः जाणून घेणार नाहीत किंवा त्याच्यावरती थॉट प्रोसेस करा. उगी छोट्या छोट्या गोष्टीला दहा मार्क कमी आले, हा प्रश्न चुकला, तो प्रश्न चुकला, मग सलग चार प्रश्न, मी खूपदा सांगितलं तुम्हाला, सलग दहा प्रश्न नाही येऊ द्या, काळजी करू नका. तुम्ही म्हणाल मग काळजी करू नका तर कसं सर? ज्या वेळेला तुम्ही एवढे प्रयत्न केल्याच्या नंतर त्या प्रश्नपत्रिकेमधले सलग दहा प्रश्न तुम्हाला येत नाहीत, त्यावेळेला you are not alone who is unable to solve those ten questions continuously. तुमच्या लेवलचं प्रिपरेशन झालेले देशभरातले तेवढे विद्यार्थी सिमिलर प्रॉब्लेम स्ट्रगल करतात, फेस करतात, जो तुम्ही करता. हे तुम्ही ह्याच्यावरती विचारच करत नाही. एन टी एनं आणि सेंट्रल गव्हर्नमेंटनं ठरवून टाकलं, साडेचारशे मार्क मिळणाऱ्या विद्यार्थ्याला एम बी बी एसला प्रवेश मिळायला पाहिजे. आपल्याला किती येतील कळतंय ना तुम्हाला? तुम्ही खुश झाला.